अभिनेते आणि अभिनेत्रींची खाजगी तसंच वैवाहिक जीवन हा त्यांच्या फॅन्ससाठी विशेष उत्सुकतेचा आणि चर्चेचा विषय असतो. अनेक अभिनेते आणि अभिनेत्री आपल्या वैयक्तिक आयुष्यातल्या अनेक चांगल्या वाईट घडामोडी आपल्या फॅन्ससोबत सोशल मीडियावरून शेअर करतात, तर काही रियालिटी शोज म्हणून उलगडत जातात. अभिनेत्री Sneha Wagh Bigg Boss Marathi तिसरा सीझन सुरू होता, त्यामध्ये तिने भाग घेतलेला होता. Bigg Boss Marathi (season 3) या सीझनमधलं एक नाव सातत्यानं अनेक कारणांमुळे चर्चेत येत आहे, ते म्हणजे Sneha Wagh. या शोच्या दरम्यान स्नेहाने तिच्या दोन अपयशी लग्नांचा उल्लेख केल्यानंतर ती सतत चर्चेत होती. विशेष म्हणजे या सीझनमध्ये तिचा पहिला पती आविष्कार दारवेकर हा देखील स्पर्धक म्हणून सहभागी झाला होता. अभिनेत्री स्नेहाने हिंदी मराठी मालिकांमधून भूमिका साकारल्या आहेत. ती हिंदी टीव्ही इंडस्ट्रीमधील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. स्नेहाचा जन्म मुंबईमध्ये कल्याण येथे झाला आहे. तिला लहानपणापासून अभिनयाची आवड. वयाच्या 13व्या वर्षापासून मराठी नाटकांमध्ये तिने काम करायला सुरुवात केली होती. Adhuri Ek Kahani या मराठी मालिकेत तिने महत्त्वपूर्ण भूमिका केली. त्यानंतर तिने हिंदी सिनेसृष्टीवर आपलं लक्ष केंद्रित केलं. इमॅजिन टीव्हीवरच्या ज्योती या शोमुळे स्नेहा प्रसिद्धीच्या झोतात आली. या मालिकेत ती प्रमुख भूमिका साकारत होती. त्यानंतर Chandragupta Maurya या मालिकेत तिनं मुरा हे पात्र साकारलं होतं. वीरा या मालिकेत देखील ती मुख्य भूमिकेत दिसली होती. वयाच्या 19व्या वर्षी अभिनेता आविष्कार दारवेकरसोबत तिचा विवाह झाला. मात्र या नात्यात तिला शारीरिक आणि मानसिक छळाला सामोरं जावं लागलं असं ती सांगते. त्यानंतर तिने पहिल्या पतीपासून घटस्फोट घेतला. 2015मध्ये स्नेहानं इंटिरियर डिझायनर अनुराग सोळंकीसोबत दुसरं लग्न केलं. मात्र हे नातं देखील फार काळ टिकू शकलं नाही. लग्नानंतर 8 महिन्यात ती त्याच्यापासून वेगळी झाली. अनुराग आणि स्नेहाचा अद्याप अधिकृत घटस्फोट झालेला नसला तरी तो लवकरच होईल असं स्नेहाचं म्हणणं आहे. दोन लग्न असफल ठरल्यानंतर स्नेहा तिच्यापेक्षा 11 वर्षांनी लहान असलेल्या फैजलसोबत डेट करत असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र ही अफवा असल्याचं दोघांनी स्पष्ट केलं. बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या सीझनमध्ये स्नेहा सहभागी झाली होती, त्यामुळे ती विशेष चर्चेत होती. पुरुषांना मानसिकदृष्ट्या सक्षम स्त्रिया आवडत नाहीत असं वक्तव्य स्नेहानं तिच्या दोन अयशस्वी लग्नाविषयी बोलताना केलं होतं. शोदरम्यान घटस्फोटाविषयी भाष्य केल्यानं काम्या पंजाबी या टीव्ही अभिनेत्रीनं तिच्यावर विक्टीम कार्ड खेळल्याचा आरोप केला. ती असं बोलून खेळ खराब करत असल्याचं ट्विट तिने केलं होतं. स्नेहाने सांगितली पहिल्या लग्नाची आपबीती. सुरेखा कुडची यांना सांगितलं, एक वेळ अशी होती की मला घरी जायची भीती वाटायची. शूटवर जाताना मी अर्ध्या शुद्धीत असायचे. हे पाहून सेटवरचे लोक मला खूप सांभाळून घ्यायचे. अनेकदा शूट करताना मला मारहाण झालेल्या खुणा सर्वांना दिसायच्या. आता तो कसाही असला तरी त्याने काही फरक पडत नाही. त्याने केलेल्या गोष्टी मी कधीही विसरू शकत नाही. त्यावेळी मी आईवडिलांकडे पळून जायचे, घाबरायचे. मात्र आता मी ती स्नेहा नाही. आता स्नेहा बदलली आहे. ही स्नेहा कोणालाही आणि कशालाही घाबरत नाही. त्यामुळे आता काहीही झालं तरी मी लढायला समर्थ आहे.